मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. काय बातमी आनंदाची आहे ती सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. हा लाभ कर्मचाऱ्यांना एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांना ग्रॅच्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकणे या प्रकरणी देण्यात येईल. हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक तीस एप्रिल दोन हजार चौदा मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत लाभ देण्यास व याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आली. अंगणवाडी कर्मचारी कृती समिती ग्रॅच्युटी लागू करा, सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावी या मागणीसाठी सातत्याने आंदोलन करत आहे. नुकतेच तब्बल एक महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी अंगणवाडी कर्मचारी संपावर गेल्या होत्या. त्यानंतर सरकारने आश्वासन दिल्यानंतर संप मागे घेण्यात आला होता. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा विजय असल्याचे बोलले जात आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.